नव्हतं केलं म्हणून जाड झाल्या पापड्या त्या, पातळ झाले की. नमस्कार सर्वांना. तर हे बघा, आम्ही चिक घ्यायला लागलेलो आहेत कुरड्याचा. आपल्याला उद्याच्याला कुरड्या करायच्या त्या. आणि उषाताई तिकडे कशी रील बघत बसली, बघितलं का? मज्जा बघते.
हाय एव्हरीबडी.
हॅबरे बर्थडे हॉबरे बर्थडे काय काय <laughs> सांगा. हॅबरे बर्थडे का हॅबरे बर्थडे काय म्हणतात काय की. अरे अरे कसला अवतार झाला रे, डेंजर. बघा याच काम करून ही खरं आहे, ओरिजिनल आहे.
आज खरंच काम आणि सगळा अवतारच चेंज झालाय आमचा.
उषाताई तर बरी दिसते, मी तर त्या ऊसतोडीवाली वाणी दिसते. जाऊ द्या आता.
नाही हो, खरंच आज उन्हाने त्याने लय जाम झाले. आज दुपार उन्हात, दुपार नंतर बाहेर आपलं घरात पापड वगैरे लाटले. आता कुरिअर ऑफिसून आले तर आमच्या अंतताईने आम्हाला काम मांडूनच ठेवले पुढे. चला, सुट्टी नाही द्यायची कामाला बी.
तुम्हाला मी काश्मीरला नेते, गोळी खाणे को गोळी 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 खायला नेते तुम्हाला.
नको उधर डान्स गोळा देते. नको बाई काश्मीरला
काश्मीरचं स्वप्न ते स्वप्न राहिलं हो. काश्मीरला जायचं होतं मला लई, पण काय करता आता. औषध म्हणते जाऊ नको बाय, नको जाऊ, तू यायची नाही घरी.
नको, बॅक कॅमेरा चालू. नको बाई, नको नको, नाही.
तुमच्याकडेच आहे. तुमचं काय चाललंय, काय करताय नक्की तुम्ही?
हा मी सध्या बघते रीलला गाणं बिणं कुठलं आहे का एखादं चांगलं.
तुम्ही काय करताय नक्की? हा का, त्याचं चाललंय रील काढण्याशिवाय नादच नाही.
हा रील काढ, सुट्टी नाही द्यायची बरं.
इंस्टाग्रामला आयडिया ह्यांची बघा, उषा गात म्हणून आहे.
हा उषा घाट म्हणून
रील भारी भारी काढतात बघा.
हम्म
आणि यूट्यूबला बी व्हिडिओ असतात, कधी असतात कधी नसतात.
असते तो कसं परत एकदा मग
परत एकदा म्हण, वन्स मोर. हा चला, वन्स मोर.
माझं चॅनेल आहे उषा घाट म्हणून, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असं त्याचं काय ऐकू नका, माझे व्हिडिओ असतात रोज.
मी तुम्हाला म्हणते का ऐकू नका म्हणते त्यांचं. मी चांगलं सांगितलं ना की आयडिया आहे म्हणून, बघितलं का? खऱ्याचा न्याय नाहीये आता इथं.
आत्याचा फोन आला. हा ते बोला की.
कोणाचा? ते असं चिक घ्यायचं चाललेलं आहे.
हा हा
ते असं चिक घेतोय आम्ही कोरड्यासाठी. आज लय होती.
हा आडवाच आडवाच उभा केला बंद होतो.
पाणी पाणी
भरलं का?
त्यातलं गहू टाका की आणि ताई बाजू.
अगं पाणी आहे का विचार ना. हा मग काय करायचं ना, म्हणजे आधी चालू आहे का बघ, निळा कॉक आहे ना, उभा करून बघ टाकीत पाणी पडतंय का. हा मग त्यात पाय लावा आधी पायपाला,
तर घ्या पटकन ऑर्डर कोरड्यासाठी, पटापटा पटापटा लवकर. आता देते व्हिडिओ सोडून आता.
आडवाच आडवाच. हा ती पाणी आलं, उभा केला की बंद होत. हा आले मी कुरडया.
मधलं दाबिलं का?
सुट्टी नाही बघा आज, उद्या परत आमचा चिक घ्यायचा तिथला घरचा. हा फिरवते बाई, काय करते.
फिरवा तुम्ही, तुम्ही फिरवत राहा फक्त. हा संध्याकाळी चल्ल्यासाठला खेळायला येताय ना आमच्याकडे.
नाही बाबा, आपल्याला नाही जमत, आम्हाला जमत नाही.
काय जमतं मग तुम्हाला? येतं काय तुम्हाला?
मला काय येतं, मला लय काय काय येतं, कुरडया पापड्या सगळं येतं, पण चला साठ आणि चिटिंग तर अजिबात येत नाही.
येत आहे.
आमच्या स्वातीताई मोठ्या मोठ्या लेकरांवर चिटिंग खेळते बघ.
अजून काय? हा आ, मोठी मोठी पोरं येऊ येऊ मला टपका देत आणि घरी पाठवतात, तेव्हा मी बसते गपचूप त्यांचं ऐकत.
आहे ना?
मग मी बी काय करत असते, मारलेली कवडी इकडे तिकडे गेली की ती उचलायची आणि आजच्या ह्याच्यात टाकायची.
जमतंय राव, जमतंय स्वातीताईला बी.
आणि मग तसंच खेळायचं असतं.
हा, काय झालं एकदा?
हा, एकदा काय झालं, चारही कवड्या माझ्या परा घराच्या टायमाला गेलो आणि ह्या परीनी ना सगळ्या कवड्या माघारी रिटर्न पाठवल्या.
हम्म.
आज डोकं फिरलं का नाही?
अरे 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 अरे, फिरलं का?
हा, साक्षी गेली, परी गेली, तिने चालू केलं चालू केलं म्हटलं दाबलंय का व्हिडिओ मध्ये?
हा, बघून घ्या बरं एकदा.
दाबला दाबला.
हा,
तशी हुशार आहेत पोरं, आपल्याला सांगायच्या होती त्यांना येत.
मग तुम्ही चिटिंग करून सगळ्या कवड्या परत मग.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, देव होता, स्वामी समर्थ माझ्या बरोबर होते.
हा, मग
म्हणलं जाऊ दे ह्याला, सगळ्याला जाऊ दे, सगळी जिंकली. आणि ही सगळी तीन तीन चौक ऐका, परी, साक्षी आणि दिदी तिघीचे तिघे आत कवड्या होत्या त्यांच्या, किती दोन दोन कवड्या त्या, माझ्या चार कवड्या भाग होत्या.
खेळात स्वामी समर्थ. हा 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 हा
एका कवडीने आठ चल्ल साठ चार दोन पडलं.
हा.
तिघीला बी खपाखप खपाखप बाहेर काढलं.
गुरु गुरुवाराचं फल
कवड्या सगळ्या माझ्या आत गेल्या, मी चिकले.
हा ना, बघा
मन पहिलं कधी आत जायचं नसतं घरात. काढा म्हणल्याला मारा, किती मारायचे ती.
कुणाचं काय कुणाचं काय, कसं आहे बघा बरं आमच्या सत्ताईचं.
आणि माझ्या सगळी काय म्हणायची, हे तुला खेळताच आहे ना खेळता, मारा म्हणलं बिंदास मारा, मी टेन्शन घेत नाही. मागत येत हे बारक्या परीने तिने मारलं मला.
हा ना, हा, खरंय खरंय.
हम्म.
ऐका तुम्ही बी आमच्या सत्ताईसारखी चिटिंग करू नका, स्वामी समर्थ माग असतात.
चला, हा, चिटिंग नाही करायची. चला मग, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि कुरड्याला ऑर्डर टाका पटकन.
बस क्या हो गया.
हा चल आ.